स्वामी यांच्या या पावन स्मृतीच्या परिसरामध्ये त्यांची परंपरा पुढे घेऊन जाणारी आदरणीय गुरुवरे त्यांच्या सोबत असलेले सर्व गुरुवरे सातशे एक्कावन्न यज्ञकुंडासमोर बसलेले सर्व मान्यवर भाविक भक्त या आध्यात्मिक सोहळ्याला कळत न कळत मदत करणारे सर्व मान्यवर या ठिकाणी भजन आरती गाणारे सर्व गायक भक्त उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी मी सर्वप्रथम महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो मी आता तिथे बोललो की जी मौनाला बसलेली भाविक भक्त होती त्यांना मी म्हटलं की आपल्या सर्वांचा हेवा वाटतोय तसंच मला तुमच्याबद्दलही म्हणावं लागेल की तुमचा पण मला हेवा वाटतोय कारण तुम्ही पवित्र गुरूंच्या सानिध्यात या ठिकाणी बसलेले आहात गुरुच्या एका कृपा दृष्टीने माणसाचं कल्याण होतं असं म्हटलं जात सर्व धर्मामध्ये गुरुचं अपार वर्णन केलेलं आहे आपण प्रत्येक पूजेची सुरुवात गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नवा म्हणून करतो प्रत्येक ठिकाणी स्वामीजी बोलत असताना मला ते सगळ्या धर्मामध्ये तुम्ही बघितलेलं आहे वाचलेला आहे सगळ्याच धर्मामध्ये गुरुचं वर्णन याच पद्धतीने केलेलं आहे संत ज्ञानेश्वरांनी लिहिताना सुरुवातीला त्या चार पाच ओव्या लिहिल्या गुरुवर काय प्रकार करणार म्हणजे एखादे वृक्ष आहे वृक्षाचं रोपट आहे त्या रोपट्याला पाणी दिल्यावर जसं पल्लवीत शाखा होतात तसा गुरुच दृष्टिक्षेप आपल्यावर पडल्यावर आपलं सुद्ध <apples> सुद्धा जीवन पल्लवीत होतस तिथे मी या का वीरसेव संप्रदायातले काही मंडळी तिथे असतील वीरसेव संप्रदायामध्ये अभंग आहे गुरु धोर म्हणावा की देव धोर म्हणावा आधी नमस्कार कोणाशी अशी करावा बरेच लोक म्हणत असतात गुरुला काय मान द्यायचं देव मोठा आहे परंतु संतांना त्याचं उत्तर देऊन ठेवलेला आहे तो अभंड असा आहे गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा आधी नमस्कार कोणाशी करावा सद्गुरु वाटे प्रसादे आशीर्वाद असेल यांची जर कृपा दृष्टी असेल तर आपल्याला शिवसांब भेटायला सुद्धा जास्त वेळ लागणार नाही आणि तुम्ही या यज्ञकुंडांच्या माध्यमातून तुमच्या जीवनाचं जे सार्थक करत आहात संपूर्ण नैसर्गिक वस्तू मध्ये थांबायला मिळणं हा सुद्धा एक कपिलाष्ठी योग आहे तो योग तुम्हाला मिळालेला नाहीतर आज आपण अनैसर्गिक वस्तूच्या घरामध्ये अपवित्र वस्तूच्या परिसरामध्ये आपण आपलं जीवन कंटत असताना या पवित्र सोहळ्याच्या निमित्तानं या यज्ञकुंडाच्या माध्यमातून आपल्याला एक पवित्रता आपल्या जीवनामध्ये येणार आहे आपल्या शरीरामध्ये येणार आहे आणि हेच आपल्या जीवनाचं कल्याण करायला सार्थक होणार आहे यामुळेच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे म्हणून आपण जे काम करताय त्या सर्व यत्नकुंडासमोर बसलेल्या सर्व भाविक भक्ता समोर सर मी नतमस्तक होतो आपल्या सर्वांच मी मनापासून अभिनंदन करत असताना या स्वामीजीच्या सान्निध्यातून आपल्या मनातला षडरिपू जर दूर झाला जे मो माया राग लोभ मस्त त्या षडरिपू जर या यज्ञकुंडाच्या माध्यमातून या पाच सात दिवसाच्या आहुतीतून जर आपलं दूर झालं एक फक्त माझ्यावाला म्हणतो माझे हृदय भुवन करा आपले सिंहासन माझ्यावाला म्हणतो माझ्या हृदयात तुम्ही येऊन बसा माझ्या हृदयाला तुमचं हृदय भुवन करा तुमचं आसन करा तेव्हा माझे तिकडून उत्तर देतात मी तुझ्या हृदयामध्ये येतो तुझ्या हृदयाला माझं आसन करतो पण केव्हा तू हे शेडोरी पुन्हा दूर कर आपण छोट्या छोट्या गोष्टीला मुळ देतो छोट्या छोट्या गोष्टीला अहंकार करतो छोट्या छोट्या गोष्टीला रागावात राहतो माझं माझं करत राहतो का आपलं काय आपण देवाला सुद्धा म्हणतो माझा असं कट मी तुला दहा नारळ देतो एकवीस नारळ देतो आपल्याला नारळ कोणी दिले <laughs> मानस पूजेमध्ये शेवटी वाक्य आहे तुझेच सारे तुला अर्पितो मन माझे लाजे माझं काय तर फक्त श्रद्धा आहे दोन हात आहे तुझ्यासमोर मस्त मस्त कोण एवढंच माझं आहे बाकी सगळं तुझंच आहे तुला काय देणार मी काय मागणार आम्ही बाहुल्याच्या जाती सूत्र दोरी तुझ्या हाती तुम्ही बघितलं असेल ते बाहुल्याचा खेळ कोणीतरी नाचवणार असतो ते संत मनमोहस्वामी म्हणतात आम्ही बाहुल्याच्या जाती सूत्र दोरी तुझ्या हाती जैसे नाचव विशी देवा तसे नाचू सदा शिवा ते नाचत असताना सुद्धा आपल्याला अध्यात्माच्या मार्गावर पवित्रतेच्या मार्गावर कस नाचता येईल आणि आपल्या जीवनाचं शेवटी काय आपला जन्म आणि मृत्यू ही दोनच गोष्टी जगामध्ये सत्य आहे जन्म झालेला आपला मृत्यू होणार आहे आणि जन्म या मृत्यू या दोन्हीच्या मध्ये आपण किती चांगलं करतो किती आध्यात्मिक राहतो किती धार्मिक राहतो किती गुरुची सेवा करतो याच्यावर सुद्धा आपल्या जीवनाचे बरीच गणित ठरलेले आहे आणि मला वाटतं या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण खरोखर फार पुण्यवान आहात आपल्याला हे गुरुचं सानिध्य मिळत आहे गुरुच्या नजरेसमोर आपल्याला राहता येत आहे या यज्ञकुंडाच्या माध्यमातून जे आपण आवती देणार आहोत त्या आवतीच्या माध्यमातून जे अग्नी आणि जे धूर येणार आहे त्याच्यातून सुद्धा आपलं आरोग्य बळकट होणार आहे आपलं मन बळकट होणार आहे आपलं शरीर होणार आहे आपले विचार होणार आहे आणि त्याच्या माध्यमातूनच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होणार आहेत हा संकल्प फार मोठा आहे आणि आपल्या सर्वांच मनापासून अभिनंदन करतो या संस्थांचं या मठाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण शिष्यमंडळीच्या माध्यमातून इतकी मोठी सेवा केली ही राष्ट्र तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी नाही करत जे काही चाललेलं आहे ते राष्ट्र निर्माणासाठी राष्ट्र बळकट व्हावं याच्यासाठी आणि वावा पाटणकर नावाचे एक शायर आहेत मराठी ते असं म्हणतात एका ठिकाणी धर्मा श्रेष्ठ जो या देशास समजला मानू त्यालाच आम्ही काही धर्म आहे समजला श्रेष्ठ जो या देशास समजला मानू आम्ही त्यालाच काही धर्म आहे समजला जो जो जन्मला येते तो वीर आहे जन्मला अध्यात्म हे या देशाचा युद्धात आहे जन्मला अध्यात्म हे या देशाचा युद्धात आहे जन्मला तुम्हाला माहित आहे अध्यात्म युद्धात कुठला जन्मला आहे भगवत जातली कृष्णाने युद्धातच सांगितलेली आहे अध्यात्माचा जन्मच युद्धात झालेला आहे त्यामुळे या अध्यात्माच्या मार्गावर आपण सर्वांनी मार्गक्रमण करावं महास्वामीजी समोर बोलण्याची माझी पात्रता नाहीये तेवढा माझा अभ्यास नाहीये परंतु त्यांनी आदेश दिला त्यांनी आग्रह केला म्हणून मी चार शब्द बोललो चुकलं असेल ते माझं आहे चांगलं असेल ते संतांचा आहे माझे गोडके शब्द तोकी शब्द आपण मान्य करून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो स्वामीजीने आम्हाला या ठिकाणी बोलवला आमचा सत्कार केला त्याबद्दल महास्वामीजीचे त्यांच्या सर्व सोबतच्या महा स्वामीजीच्या सोबतच्या सर्व स्वामीजींच मी मनापासून आभार व्यक्त करतो माझ्या सर्व सहकारी अधिकाऱ्यांसोबत त्यांच्या वतीनं सुद्धा मी त्यांचे आभार मानतो आपल्या सर्वांसाठी मी शंभू महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचं जीवन यशस्वी हो सुजलाम सुखलाम हो आरोग्यदायी हो अशी मी महाराजांच्या चरणी आणि शंभू देवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो धन्यवाद ओम महश्री